अध्याय सहावा, सप्ताह यज्ञाचा विधी. सनकादिक म्हणाले, आम्ही आता आपल्याला सप्ताह श्रवणाचे विधान सांगतो. साधारणतः लोकांची मदत आणि धन यांच्या साह्याने हा विधी पार पाडावा असं सांगितलं जातं. सुरुवातीला ज्योतिषाला बोलावून मुहूर्त विचारावा. तसंच विवाहासाठी जेवढा धनाची आवश्यकता असते ना, तितक्या धनाची प्रयत्नपूर्वक व्यवस्था करावी. सप्ताह करण्यासाठी आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक व मार्गशीर्ष हे 6 महिने श्रोत्यासाठी मोक्षदायी आहेत. देवर्षी, या महिन्यातही भद्रा, व्यतिपात इत्यादी कुयोग टाळावे. दुसरे जे उत्साही लोक असतील त्यांना आपले मदतीस बोलवावे. प्रयत्नपूर्वक देशोदेशी निमंत्रण द्यावे. येथे भागवत कथा होणार आहे तरी सर्व लोकांनी सहकुटुंब सहपरिवार यावे कथाश्रवणाकरता. जे भगवत कथा आणि हरिनाम संकीर्तनापासून दूर राहिलेले असतात त्यांना तसेच स्त्रिया शूद्रादी यांनाही हे आमंत्रण मिळेल अशी व्यवस्था करावी. देशोदेशी जे विरक्त वैष्णव आणि हरिकीर्तनात गोडी असणारे असतील त्यांनाच अवश्य निमंत्रण पाठवावे. त्यांना निमंत्रण पाठविण्याची पद्धत अशी आहे. महोदय, येथे 7 दिवस सत्पुरुषांची दुर्लभ अशी मांदियाळी जमणार आहे आणि अपूर्व रममय अशी श्रीमद भागवताची कथा होणार आहे. आपण भागवत कथा रसाचे रसिक आहात, म्हणून श्रीमद भागवत अमृताचे सेवन करण्यासाठी प्रेमपूर्वक ताबडतोब येण्याची कृपा करावी. जर आपणास इतके दिवस सवड नसेल तर निदान एक दिवस तरी अवश्य येण्याची कृपा करावी, <clears throat> कारण येथील प्रत्येक क्षण अत्यंत दुर्मिळ आहे. अशा प्रकारे नम्रतेने त्यांना आमंत्रण द्यावे आणि जे लोक येतील त्यांच्यासाठी निवासाची योग्य ती व्यवस्था सुद्धा करावी. कथाश्रवण तीर्थक्षेत्रात, वनामध्ये किंवा आपल्या घरी सुद्धा योग्य मानले गेले आहे. जेथे प्रशस्त मैदान असेल तेथेच कथेचे आयोजन करावं. <clears throat> जागेची स्वच्छता, सडा समार्जन, रंग रंगोटी इत्यादी करावी. घरातील सर्व सामान एका कोपऱ्यामध्ये ठेवावे. 4-5 दिवस अगोदर प्रयत्नपूर्वक सतरंजा वगैरे आसनांसाठी लागणारी तयारी करावी. केळीच्या खांबांनी उंच मंडप करून सजवावा.
तो चारी बाजूंनी पाने फुले वगैरे लावून सुशोभित करावा. चारी बाजूंना झेंडे लावून निरनिराळ्या वस्तूंनी तो सजवावा. त्या मंडपात एका उंच स्थानावर 7 विशाल लोकांची कल्पना करून त्यावर विरक्त ब्राह्मणांना बोलावून बसवावे. पुढच्या बाजूला त्यांच्यासाठी यथोचित आसने तयार ठेवावी. त्याच्या मागे वक्त्यासाठी सुद्धा एक दिव्य सिंहासन तयार करावं. जर वक्ता उत्तर अभिमुख बसला असेल तर श्रोत्यांनी पूर्वेकडे तोंड करून बसावे. जर वक्ता पूर्वाभिमुख बसला असेल तर श्रोत्यांनी उत्तरेकडे तोंड करून बसावे किंवा वक्ता आणि श्रोता दोघांनीही पूर्वेकडे तोंड करून बसावं. देश काल इत्यादी जाणणाऱ्या विद्वानांनी श्रोत्यासाठी असा नियम सांगितलेला आहे. जो वेद आणि शास्त्राची स्पष्ट व्याख्या करण्याचा अधिकारी आहे, वेगवेगळे दृष्टांत देऊ शकतो आणि अत्यंत निस्पृह आहे अशा विरक्त आणि विष्णुभक्त ब्राह्मण वक्ता असावा बरं का. जे अनेक धर्म मतामुळे गोंधळात पडले, स्त्रीलंपट आहेत, नास्तिक आहेत, असे लोक जरी विद्वान असले तरी त्यांना भागवत कथा सांगण्यासाठी नेमू नये. वक्त्याच्या जवळच त्याला मदत करण्यासाठी एक तसाच विद्वान बसविला पाहिजे. तो सुद्धा सर्व प्रकारच्या संशयाची निवृत्ती करण्यात अधिकारी आणि लोकांना समजावून देण्यात कुशल असला पाहिजे. कथा प्रारंभ होण्याच्या आदल्या दिवशी व्रत धारण करण्यासाठी वक्त्याने श्रोर केले पाहिजे. तसंच सूर्योदयाच्या वेळी स्वच्छ मुख अर्जन करून स्नान करावे. संध्या वगैरे आपली नित्यकर्म थोडक्यात आटपून कथा निर्विघ्नपणे पार पाडावी. श्री गणेशाचे प्रथम पूजन करावे. त्यानंतर पित्रासाठी दर्पण करून पापाच्या शुद्धीसाठी प्रायश्चित्त करावं. एक मंडल तयार करून त्यावर श्रीहरीची स्थापना करावी. भगवान श्रीकृष्णांना उद्देशून मंत्रोच्चारपूर्वक षोडश उपचाराची क्रमाने पूजा करावी. त्यानंतर प्रदक्षिणा नमस्कार करून पूजेच्या शेवटी स्तुती करावी. हे करुणानिधे, मी संसार सागरात बुडालेला एक दीन आहे. कर्मामुळे उत्पन्न झालेल्या मोहाने ग्रासलेल्या मला या संसार सागरातून वर काढावे. नंतर धूप दीप वगैरे उपचारांनी मोठ्या उत्साहाने आणि प्रेमाने श्रीमद भागवताची योग्य प्रकारे पूजा करावी. नंतर ग्रंथाच्या समोर नारळ ठेवून नमस्कार करावा आणि प्रसन्न चित्ताने केवळ स्तुती करावी. श्रीमद भागवताच्या रूपाने आपण साक्षात भगवान श्रीकृष्ण आहोत. नाथ, या भवसागरातून सुटका होण्यासाठी मी आपणास शरण आलो आहे.
कोणत्याही विघ्नाशिवाय आपण माझा हा मनोरथ यथासिद्ध पूर्ण करावा. हे केशवा, मी आपला दास आहे. या प्रकारे करुणापूर्व प्रार्थना करून नंतर वक्त्याचे पूजन करावे. वक्त्याला सुंदर वस्त्र अलंकाराने सुशोभित करून त्यांच्या पूजनानंतर त्याचीही अशी स्तुती करावी. हे शुकस्वरूप भगवन, समजावून देण्याच्या कलेत आपण कुशल आणि सर्व शास्त्रात पारंगत आहात. कृपया ही कथा समजावून सांगून माझे अज्ञान दूर करावे. त्यानंतर प्रसन्नतेने आपल्या कल्याणासाठी वक्त्यासमोर नियम करून 7 दिवसपर्यंत त्याचे यथाशक्ती पालन करावे. कथेमध्ये विघ्न येऊ नये म्हणून आणखी 5 ब्राह्मणांना निमंत्रित करून त्यांच्याद्वारे भगवंताच्या 12 अक्षर मंत्राचा जप करावा. तो जप आहे ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. यानंतर ब्राह्मण अन्य विष्णू भक्त आणि संकीर्तन करणाऱ्यांना नमस्कार करून त्यांची पूजा करावी व त्यांची आज्ञा घेऊन स्वतः स्थानापन्न व्हावे. जो पुरुष लोकव्यवहार, संपत्ती, धन, घर, पुत्र इत्यादीची चिंता सोडून शुद्ध चित्ताने केवळ कथेतच लक्ष ठेवतो ना, त्याला श्रवणाचे उत्तम फळ मिळते. बुद्धिमान वक्त्याने सूर्योदयाला कथेची सुरुवात करून 3.5 प्रहारापर्यंत मध्यम स्वरात चांगल्या तऱ्हेनं स्पष्ट उच्चारासहित कथेचे वाचन करावे. दुपारच्या वेळी 2 घटका कथा बंद ठेवावी. यावेळी कथेतील प्रसंगानुसार उपस्थित वैष्णवांनी भगवत गुणाचे संकीर्तन करावे. कथेच्या वेळी मलमूत्र वेग ताब्यात राहावा यासाठी अल्पाहार हितकारक असतो. म्हणून श्रोत्याने दिवसातून केवळ एक वेळा हविष्यान्न घ्यावे. सुदृढ असेल त्याने 7 दिवस निराहार राहून कथा ऐकावी. केवळ दूध वा तूप घेऊन आनंदाने श्रवण करावे किंवा फलाहार घ्यावा. अगर दिवसातून एक वेळ एकाच प्रकारचे अन्न खावे. ज्याला जो नियम सहज पाळणे शक्य असेल त्याने तो नियम कथाश्रवणाच्या वेळी पाळावा. कथाश्रवणास सहाय्यक असेल तर मी उपवास करण्यापेक्षा भोजन करण्याला प्राधान्य देतो. उपवास करण्याने श्रवणात अडथळा येत असेल तर असा उपवास न केलेला बरा. नारद मुने, नियमपूर्वक सप्ताह ऐकणाऱ्या पुरुषांसाठी नियम ऐका. ज्याने विष्णू भक्ताची दीक्षा घेतली नाही तो कथा श्रवण करण्याचा अधिकारी नाही. जो पुरुष नित्य नियमाने कथा ऐकतो त्याने ब्रह्मचर्य पाळावे, जमिनीवर झोपावे, दररोज कथा संपल्यानंतर पत्रवाळीवर भोजन करावे.
डाळ, मध, तेल, पचण्यास जड, वाईट भावनेने दूषित आणि शिळे अशा अन्नाचा व्रतस्थ माणसाने अवश्य त्याग केला पाहिजे बरं. कथाश्रवणाचे व्रत घेतल्याने काम, क्रोध, मद, मान, सन्मान, मत्सर, लोभ, दंभ, मोह, द्वेष यांना आपल्या मनात अजिबात थारा देऊ नये. त्याने वेद, वैष्णव, ब्राह्मण, गुरु, गोसेवा करणारे तसेच स्त्रिया, राजा आणि महापुरुषांची निंदा वर्ज्य करावी. व्रतस्थ पुरुषाने रजस्वला स्त्री, चांडाल, म्लेच्छ, पापी, गायत्री जप न करणारे ब्राह्मण, ब्राह्मणाचा द्वेष करणारे तसेच वेद न मानणारे यांच्याशी संभाषण करू नये. कथाश्रवण करण्याने सत्य, शौच, दया, मौन, आर्जव, विनय, औदार्ययुक्त आचरण केले पाहिजे. दरिद्री, क्षयरोग, कोणत्याही रोगाने पीडित, अभागी, पापी, पुत्रहीन, मोक्षाची इच्छा करणारे यांनी ही कथा ऐकावी. ज्या स्त्रीचे रजोदर्शन थांबले आहे, जिला फक्त एकच संतान झाले आहे, जी वांज आहे, जिचे संतान जिवंत राहत नाही, जिचा गर्भपात होतो, अशा स्त्रियांनी प्रयत्नपूर्वक ही कथा ऐकावी. वरील सर्वजण जर नियमाचे पालन करून कथा ऐकतील ना तर त्यांना अविनाशी फल प्राप्त होऊ शकते. ही सर्वात उत्तम दिव्य कथा कोट्यावधी यज्ञाचे फळ देणारी आहे. अशा प्रकारे नियमाचे पालन करून नंतर या व्रताचे उद्यापन करावे. ज्याला विशिष्ट फलप्राप्तीची इच्छा असेल त्याने गोकुळ अष्टमी व्रताप्रमाणे याचे उद्यापन करावे. परंतु जे भगवंताचे निष्कांचन भक्त आहेत त्यांना उद्यापन करण्याचे बंधन नाही. ते निष्काम भागवत भक्त असल्याने केवळ श्रवणानेच पवित्र होतात. या प्रकारे जेव्हा सप्ताह यज्ञाची समाप्ती होईल तेव्हा श्रोत्यांनी अत्यंत भक्तिपूर्वक ग्रंथ आणि वक्ता याची पूजा करावी. नंतर वक्त्याने श्रोत्यांना प्रसाद व तुळशीच्या माळा द्याव्यात. सर्वांनी मृदंग, झांज यांच्या सुंदर गजरात भगवत कीर्तन करावे. जय जयकार, नमस्कार, शंखनाद करावा. तसंच ब्राह्मण आणि याचक यांना धन आणि अन्न द्यावे. श्रोता विरक्त असेल ना तर त्याने या कर्माच्या समाप्तीसाठी दुसऱ्या दिवशी गीता पठण करावे. गृहस्थाचे हवन करावे. हवन करताना दशम स्कंदाचा एक एक श्लोक वाचून विधिपूर्वक पायस, मध, तूप, तीळ आणि अन्न या वस्तूंच्या आहुती द्याव्या. एकाग्रचित्ताने गायत्री मंत्राचे हवन करावे, कारण खरे पाहू जाता हे महापुराण गायत्री स्वरूप आहे. होम हवन करण्याचे सामर्थ्य नसेल ना तर कथाश्रवणाचे फल प्राप्त करण्यासाठी ब्राह्मणांना हवन सामुग्री दान करावी. तसेच अनेक प्रकारच्या त्रुटी दूर करण्यासाठी आणि विधी नियम पालनात जे कमी अधिक दोष राहिले असतील ते नाहीसे करण्यासाठी विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा. त्यामुळे सर्व कर्माची पूर्तता होते, कारण कोणतेही कर्म यापेक्षा श्रेष्ठ नाही बरं. नंतर 12 ब्राह्मणांना पायस, मध असे उत्तम पदार्थयुक्त भोजन द्यावे. व्रताच्या पूर्ततेसाठी गाय आणि सुवर्णाचे दान करावे. आर्थिक क्षमता असेल ना तर 3 पल सुवर्णाचा एक सिंह करून त्यावर सुंदर अक्षरात लिहिलेला श्रीमद भागवत ग्रंथ ठेवावा. आवाहनादी विविध उपचारांनी त्याची पूजा करावी. जितेंद्रिय आचार्याला वस्त्र, अलंकार, गंध वगैरेची पूजा करून दक्षिणा देऊन तो ग्रंथ समर्पण करावा. बुद्धिमान दाता असा विधी करण्याने जन्ममरणाच्या बंधनातून मुक्त होतो. हा सप्ताह पारायणाचा विधी सर्व प्रकारांची पापे नाहीसे करणारा आहे. हे मंगलमय भागवत पुराण इष्टफल प्राप्त करून देते. तसेच धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष यांची प्राप्ती करून देणारे हे साधन आहे. याबाबत शंका घेण्याचे कारण नाही. सनकादिक म्हणाले, मुनिवर्य, अशा प्रकारे हा सप्ताह श्रवण विधी आम्ही आपणास सविस्तर सांगितला. आणखी काय ऐकू इच्छिता? या श्रीमद भागवतानेच भोग आणि मोक्ष दोन्हीही हाती लागतात. त्यावर सूत म्हणाले, हे शौनका हो, असे म्हणून महात्मा सनकादिकांनी विधिपूर्वक एक सप्ताहपर्यंत सर्व पापाचा नाश करणाऱ्या परमपवित्र आणि भोग मोक्ष देणाऱ्या या भागवत कथेचे प्रवचन केले. सर्वांनी नियमपूर्वक याचे श्रवण केले. त्यानंतर त्यांनी विधिपूर्वक भगवान पुरुषोत्तमाची स्तुती केली. कथेच्या शेवटी ज्ञान, वैराग्य आणि भक्तीला मोठी पुष्टी प्राप्त झाली. ती तिघे एकदम तरुण होऊन सर्व जीवांचे चित्त आपल्याकडे आकर्षित करून घेऊ लागली. आपले मनोरथ पूर्ण झाल्याने नारद कृतकृत्य झाले. त्याच्या सर्व शरीरावर रोमांच दाटून आले. त्यांना परम आनंद झाला. भगवंताचे प्रिय नारद मुनी या प्रकारे कथा ऐकून हात जोडून प्रेमाने सद्गदित होऊन सनकादिकांना म्हणाले. नारद म्हणाले, मी धन्य झालो. दयाळू अशा आपण माझ्यावर अनुग्रह केला. सर्व पापहारी भगवान श्रीहरीची आज मला प्राप्ती झाली. हे तपोनिधी, मी श्रीमद भागवत श्रवणाला सर्व धर्मात श्रेष्ठ मानतो, कारण यांच्या श्रवणाने वैकुंठात राहणाऱ्या श्रीकृष्णाची प्राप्ती होते. सूत म्हणाले, वैष्णव श्रेष्ठ नारद असे बोलत आहेत. तोच भ्रमण करीत करीत योगेश्वर सुखदेव तेथे आले. कथा सप्ताह होतेवेळी व्यासपुत्र श्री सुखदेव तेथे आले. 16 वर्षाचे वय.
आत्मलाभाने तृप्त, ज्ञानरूपी महासागरात भरती आणणारे चंद्र असे सुखदेव प्रेमाने सावकाश श्रीमद भागवताचा पाठ करीत होते. तेजपुंज सुखदेवांना पाहून उपस्थित सर्वजण लगेच उठून उभे राहिले आणि त्यांनी त्यांना एका उच्च आसनावर बसविले. देवर्षी नारदांनी त्यांचे प्रेमपूर्वक पूजन केले. तेथे शांतपणे बसून सुखदेव म्हणाले, आपण माझी पवित्र वाणी ऐका. तेव्हा श्री सुखदेव म्हणाले, रसिक आणि भाविक जन हो, हे श्रीमद भागवत वेदरूपी कल्पवृक्षाचे परिपक्व झालेले आहे. श्री सुखदेवांच्या मुखातून निघालेले असल्याने अमृत रसाने हे परिपूर्ण आहे. यात केवळ रसच रस आहे. या फलाला साल किंवा बी नाही. जोपर्यंत शरीरात जीव आहे ना, तोपर्यंत आपण याचे वारंवार श्रवणरूप पान करावे. महामुनी व्यासदेवांनी श्रीमद भागवत महापुराणाची रचना केली आहे. यामध्ये निष्कपट निष्काम अशा परम धर्माचे निरूपण केलेले आहे. शुद्ध अंतकरणाच्या पुरुषांनी जाणण्याजोगे कल्याणकारी सत्य आत्मवस्तूचे यात वर्णन आहे. यामुळे तिन्ही तापाची निवृत्ती, अध्यात्म, आदिभूत आणि आदिदैव ह्या तीनही तापाची निवृत्ती होते. जेव्हा एखादा पुण्यात्मा पुरुष हे शास्त्र ऐकण्याची इच्छा करतो, तेव्हा भगवंत लगेच त्याच्या हृदयात प्रवेश करतात. मग इतर साधनाची आवश्यकता काय? हे भागवत पुराणाच्या अग्रस्थानी असून हे वैष्णवाचे धन आहे. परमहंस मुनींना अपेक्षित अशा विशुद्ध ज्ञानाचे यात वर्णन केले आहे. तसेच यात ज्ञान, वैराग्य आणि भक्ती यांनी युक्त निवृत्ती मार्ग प्रकाशित केलेला आहे. जो पुरुष मोठ्या भक्तिभावाने याचे श्रवण, पारायण आणि मनन करण्यात तत्पर असतो, तो मुक्त होतो. हे भाग्यवान श्रोत्यांनो, हा रस स्वर्गलोक, सत्यलोक, कैलास व वैकुंठातही नाही. म्हणून तुम्ही याचे यथेच्छ पान करा. यापासून मुळीच परावृत्त होऊ नका. सूत म्हणाले, श्री सुखदेव याप्रमाणे सांगत होते. तोच तेथे प्रल्हाद, बली, उद्धव, अर्जुन आदी भगवत भक्तासहित साक्षात श्रीहरी प्रगट झाले. तेव्हा देवर्षी नारदांनी भगवंत आणि त्यांचे भक्त याचे यथोचित पूजन केले. भगवंताचा प्रसन्न चित्त पाहून देवर्षी नारदांनी त्यांना एक विशाल सिंहासनावर बसविले आणि सर्व लोक त्यांचे समोर त्यावेळी संकीर्तन करू लागले. ते संकीर्तन पाहण्यासाठी पार्वतीसह भगवान शंकर तसेच ब्रह्मदेवही आले. त्या संकीर्तनात प्रल्हाद उत्साहाने टाळ वाजवू लागला. उद्धवाने झांज घेतला. देवर्षी नारद वीणा वाजवू लागला.
गानविद्येत कुशल असणाऱ्या अर्जुनाने आलाप घेण्यास सुरुवात केली. इंद्र मृदंग वाजवू लागला. सनकादिक अधूनमधून जय जयकार करू लागले आणि या सर्वांच्या पुढे व्यासपुत्र सुखदेव वेगवेगळे हावभाव करून भाव सांगू लागले. या सर्वांच्या मध्ये परमतेजस्वी अशी भक्ती, ज्ञान आणि वैराग्य नटाप्रमाणे नाचू लागले. असे हे अलौकिक संकीर्तन पाहून भगवान प्रसन्न होऊन म्हणाले, मी तुमच्या या कथाकीर्तनाने अत्यंत प्रसन्न झालो आहे. तुमच्या या भक्तिभावाने तुम्ही मला स्वाधीन करून घेतले आहे. तुम्ही माझ्याकडे वर मागा. भगवंताचे हे बोलणे ऐकून सर्वजण अत्यंत प्रसन्न झाले आणि प्रेमळ अंतकरणाने भरून येऊन भगवंताला म्हणाले, भगवान, आमची अशी इच्छा आहे की येथून पुढे जेव्हा जेव्हा असा सप्ताह होईल तेथे आपण आपल्या या भक्तासह अवश्य यावे. आमचा हा मनोरथ पूर्ण करा. तेव्हा भगवंत तथास्तु म्हणून भगवान अंतर्धान पावले. यानंतर नारदांनी भगवंत आणि त्यांच्या भक्ताच्या चरणकमलांना उद्देशून नमस्कार केला. तसेच सुखदेव आणि अन्य तपस्व्यांनाही नमस्कार केला. कथा अमृतपानाने सर्वांना मोठा आनंद झाला. त्यांचा सर्व मोह नाहीसा झाला. नंतर ते सर्वजण आपापल्या स्थानी परतले. त्याचवेळी सुखदेवांनी भक्तीला तिच्या पुत्रासहित आपल्या भागवत शास्त्रात समाविष्ट केले. म्हणून भागवत कथा पान केल्याने श्रीहरी वैष्णवाच्या हृदयामध्ये विराजमान होतात. जे लोक दारिद्र्याने गांजले आहेत, ज्यांना मायारूपी पिशाच्याचे जखडून टाकले आहे, जे संसार सागरात बुडत आहेत, त्याचे कल्याण होईल अशी श्रीमद भागवत सिंह गर्जना करीत आहे. शौनकांनी विचारले, सूत महोदय, सुखदेवांनी राजा परीक्षिताला, गोकर्णाने धुंदुकारीला, सनकादिकांनी नारद मुनींना कोणकोणत्या वेळी ही कथा सांगितली, ही माझी शंका दूर करा. त्यावर सूत म्हणाले, भगवान श्रीकृष्ण स्वधामाला गेल्यानंतर कलियुगाची साधारण 30 वर्षे उलटून गेल्याच्या नंतर भाद्रपद महिन्याच्या शुक्ल नवमीला सुखदेवांनी कथा सांगण्यास प्रारंभ केला. राजा परीक्षितेने कथा ऐकल्यानंतर कलियुगांची 200 वर्ष लोटल्यानंतर आषाढ शुद्ध नवमीपासून गोकर्णाने ही कथा सांगितली होती. यानंतर कलियुगांची आणखी 30 वर्ष निघून गेली. कार्तिक शुद्ध नवमीपासून सनकादिकांनी ही कथा सांगण्यास प्रारंभ केला. हे निष्पाप शौनका, आपण जो प्रश्न विचारला होता त्याचे मी आपणास उत्तर दिले आहे. या कलियुगात भागवत कथा हे भवरोगावरील रामबाण औषध आहे.
संत सज्जन हो, आपण मोठ्या आदराने ही कथा श्रवण करावी. ही कथा श्रीकृष्णांना अत्यंत प्रिय, सर्व पापांचा नाश करणारी, मुक्तीचे एकमेव साधन आणि भक्तिवृद्धिगत करणारी आहे. असे असताना तीर्थयात्रा इत्यादी तरी कशाला पाहिजेत? हातात पाश घेतलेल्या आपल्या दूतांना पाहून यमराजांनी त्यांच्या कानात सांगितलं की, हे पहा, हे भगवंताच्या कथाकीर्तनात एकाग्र चित्त झाले आहे, त्यांच्यापासून दूर राहा. माझ्यात इतका इतरांना दंड देण्याची शक्ती आहे, वैष्णवांना नाही, असं यमराज आपल्या दूतांना म्हणू लागले. या असार संसारात विषय रूप विषयाच्या आसक्तीमुळे व्याकुळ बुद्धी झालेल्या पुरुषांनो, आपल्या कल्याणासाठी अर्धा क्षण का होईना त्या शुककथारूप अवीट गोडीच्या अमृताचे प्राशन करा. निंद्य कथांनी युक्त अशा कुमार्गावर कशासाठी भटकता? या कथेचा कानात प्रवेश होताच मुक्ती मिळते या म्हणण्याला परीक्षिती राजा जो होता तो प्रमाण आहे. श्री सुखदेवांनी प्रेमरसाच्या प्रवाहात स्थिर राहून ही कथा सांगितली आहे. या कथेचा कंठाशी संबंध येताच तो पुरुष वैकुंठाचा अधिकारी होतो. शौनका, अनेक शास्त्राचा अभ्यास करून मी हे परमगुह्य आत्ताच तुला सांगितले. सर्व शास्त्रांच्या सिद्धांताचे हे सार आहे. या संसारात शुकशास्त्रा इतकी पवित्र दुसरी कोणतीही गोष्ट नाही. म्हणून आपण परमानंद प्राप्तीसाठी या 12 स्कंद असलेल्या भागवत रसाचे पान करावे. जो पुरुष नियमाचे पालन करून या कथेचे भक्तिभावाने श्रवण करतो, तसेच जो अंतःकरण शुद्ध असणाऱ्या भगवत भक्तांना याचे कथन करतो करवितो, असे दोघेही सर्व नियमाचे पूर्णतः पालन केल्या कारणाने याचे यथार्थ फळ मिळवितात. अशासाठी त्रैलोक्यात असाध्य असे काहीच राहत नाही. येथे श्रीमद भागवत महात्म्य समाप्त झालेले आहे. आता इथून पुढे srimad bhagwat mahapuran जे 12 स्कंद आहे त्याला आपण उद्यापासून प्रारंभ करणार आहोत. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.